जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी 2025च्या परतीच्या प्रवासामधून. पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या मार्गदर्शनाने ही वसुंधरा पायीदिंडी होती. या वसुंधरेच्या संरक्षणार्थ जनजागृती करण्यासाठी रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून सुरू झालेला हा पायी प्रवास 29 सप्टेंबर 2025 पासून सुरू झालेला हा पायी प्रवास आणि आज आहे 24 ऑक्टोबर 2025, म्हणजे आज या दिंडीचा सलग 26वा दिवस. आणि आता ही पायी यात्रा परतीचा प्रवास करून पोहोचलेली आहे पॅराडाईज हॉल नाशिक या ठिकाणी. आता याच ठिकाणाहून ही भव्य मिरवणूक पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुका घेऊन हे सर्व धामयात्री याच ठिकाणाहून निघालेले आहेत उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणी जाण्यासाठी. चला तर मग आपणही सहभागी होऊया, पाहूया आजचा सुंदर प्रवास. आजची मंगलमय प्रभात, पक्ष्यांची मधुर किलबिलाट कानी आली. धामयात्रींची लगबग सुरू झाली झटपट आवरण्यासाठी. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या काकड आरतीने आजच्या या मंगल दिवसाची सुरुवात झाली.
जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
त्यानंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर सर्व भक्तगणांच्या सर्व धामयात्रींच्या उपस्थितीत पूज्यपाद रामानंदाचार्यजींची धूपारती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी.
सर्व धामयात्रींचा सकाळचा चहापान झाला. धामयात्रींचे गुरु पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या तेजाने, सामर्थ्याने, ज्ञानाने, नवशक्तीनिशी सिद्ध झालेल्या या गुरुपादुका म्हणजे सिद्ध पादुका. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा एकदा मनमोहक सुंदर सजवलेल्या अशा या सुशोभित भव्य रथात विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायदिंडीने आता प्रस्थान केलेले आहे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या दिशेने जाण्यासाठी.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
सकाळच्या अल्पोपहाराचे हे भाग्यवंत अन्नदाते आहेत श्री प्रकाश सानप. या भाग्यवंत अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
तो क्षण जवळ येऊन पोहोचला ज्यासाठी प्रत्येक धामयात्री आतुर होता. उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणी पोहोचलेल्या दिंडीचे वाजत गाजत भव्य स्वागत करण्यात आले. प्रभू रामचंद्रांनी अयोध्येत परतावे आणि सकलांनी दीपोत्सव साजरा करावा असा हा अलौकिक सोहळा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरुकार्य म्हटले की आनंदाला पारावार उरत नाही. मग दिवस असो किंवा रात्र, नाशिक जिल्हा सेवा समिती नेहमीच तत्पर असणार. या ठिकाणी पोहोचलेल्या दिंडीचे स्वागत करण्यासाठी नाशिक जिल्हा सेवा समितीने जय्यत तयारी केली होती. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे या दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
त्यानंतर सर्व धामयात्रींनी मठाभोवती 5 प्रदक्षिणा करण्यास सुरुवात केली. पुन्हा एकदा हाती बहुरंगी झेंडे, टाळ, मृदुंग, गुरुनामाचा जयघोष अशा पवित्र मंगलमय वातावरणात 5 प्रदक्षिणा पूर्ण झाल्या.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
सुंदर रांगोळ्यांची आरास सजलेली होती. 5 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर सर्व धामयात्रींनी मठात प्रवेश केला.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तू.
या सुंदर भव्य अशा मंदिरात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना नवशक्तीनिशी स्थानापन्न करण्यात आले आणि या सिद्ध पादुकांच्या समक्ष सर्व धामयात्रींचा देखील आदराने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपपीठाचे प्रमुख यांनी दिंडी प्रशासनाचे तसेच प्रत्येक धामयात्रींचे विशेष कौतुक केले.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
त्यानंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
घ्यावा निरोप म्हणतो देवा आता, धन्य झालो चरणी तुझे नाथा, असे भाव व्यक्त करत प्रत्येक धामयात्रींनी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे अतिशय मनोभावे दर्शन घेतले. त्यांच्या डोळ्यात आज एकच भावना होती, एकच विनंती होती, ती म्हणजे पुन्हा असा योग आमच्या आयुष्यात वारंवार यावा, गुरुचरणांची सेवा घडावी आणि वसुंधरेच्या संरक्षणार्थ पुन्हा या महान समाजकार्यात सहभागी व्हावे, अशी सदिच्छा प्रत्येकाने गुरुचरणी व्यक्त केली.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
दुपारच्या महाप्रसादाचे भाग्यवंत अन्नदाते आहेत श्री प्रकाश सानप. या भाग्यवंत अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तर अशा प्रकारे आता आपण पाहिलेला आहे वसुंधरा पायीदिंडीचा हा सुंदर पायी प्रवास. Jagadguru ramanandacharya narendracharyaji दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या संकल्पनेतून त्यांच्या प्रेरणेने असलेला हा पायी प्रवास होता या वसुंधरेच्या संरक्षणार्थ जनजागृती करण्यासाठी. आता रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक याच ठिकाणी या वसुंधरा पायीदिंडीची सांगता होते. परंतु आजचा हा प्रवास इथे थांबत असला तरी देखील प्रत्येक धामयात्रींच्या मनी असलेला वसुंधरा संरक्षणाचा संकल्प आणि गुरुसेवेचा निश्चय मात्र ठाम असणार आहे. चला तर मग आपण देखील हा निरंतर असलेला संकल्प अंगी बांधूया आणि या वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प करूया. या वसुंधरा पायीदिंडीचा असाच पुढील प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत पुढील वर्षी. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु.